धुळ्यातील पांझरा नदीला पूर, कालिका माता मंदिर फाशी पूल पाण्याखाली गेल्याने मनपा प्रशासनातर्फे सतर्कतेचे आवाहन. धुळे जिल्ह्यात पावसाची धुवाधार बॅटिंग सुरू आहे. या पावसामुळे धुळे जिल्ह्यातील जल प्रकल्पांमध्ये पाणी साठा वाढला असून अक्कलपाडा प्रकल्प, बुराई मध्यम प्रकल्प, मालनगाव आणि जामखेडी या प्रकल्पात पाण्याच्या येवा वाढल्याने धुळे शहरातील पांझरा नदीला पूर आला आहे. पांझरा नदीवरील अक्कलपाडा मध्यम प्रकल्पात पाण्याच्या येवा वाढल्याने सतरा पैकी सात दरवाजे उघडून पांझरा नदीत प्रतिसेकंद सहा हजार क्युसेसने विसर्ग करण्यात येत आहे. यामुळे सोमवारी पाच ऑगस्ट रोजी धुळे शहरातील पांझरा नदीला पूर आला. पुराचे हे पाणी मध्यरात्री साडेबारा वाजीच्या सुमारास शहरात पोहोचले. पाण्याचा प्रवाह वाढत गेल्याने पहाटेच्या सुमारास कालिका माता मंदिर परिसरातील फाशी पूल पाण्याखाली गेल्याने धुळे महानगरपालिका आणि आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाच्या वतीने फायर बुलेटद्वारे परिसरातील नागरिकांना सतर्कतेचा आवाहन करण्यात येत आहे. हा पूर पाहण्यासाठी पाझरेच्या दोन्ही काठांवर नागरिकांनी गर्दी केली होती. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे. धुळे महानगरपालिकेपासून नदीला पाणी सात हजार स्केल सोडण्यात आलेला आहे, तरी पाण्याचा प्रवाह जास्त असल्यामुळे शाळेत जाणाऱ्या विद्यार्थ्यांनी व नागरिकांनी पुलावर गर्दी करू नये व कोणत्याही प्रकारे हानी होणार नाही याची दक्षता घ्यावी.
पालिका व आपत्ती व्यवस्थापन यांच्याकडून आवाहन करण्यात येते की पुलावर कोणी थांबू नये व सेल्फी काढू नये. चला दादा, चला लवकर.